Hello everyone, welcome back to Dr. SET Academy. Paper वनला वेळ पुरत नाही आणि येत असूनही केवळ वेळेअभावी काही प्रश्न सुटून जातात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. वेळेत पेपर वन कसा पूर्ण करावा? चला तर मग सुरुवात करूया. पेपर वनमध्ये 50 क्वेश्चन्स असतात, जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आणि याच्यासाठी वेळ असतो एक तास, म्हणजे 60 मिनिट्स. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 1.2 मिनिटं वेळ मिळत असतो. परंतु काही प्रश्न असे असतात की ज्यांना 20 ते 30 सेकंद वेळ पुरेसा असतो. उदाहरणार्थ, मागच्या एका क्वेश्चन पेपरमध्ये आलेला हा क्वेश्चन आहे, जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचे उत्तर आपल्याला माहीत असेल तर अगदी 20 सेकंदात उत्तराच्या पर्यायाला गोल करून होतो. या प्रश्नाचा उरलेला वेळ उतार्यावरील प्रश्नांसाठी किंवा गणिती क्रिया, तर्क या घटकावरील प्रश्नांसाठी आपल्याला वापरता येतो. संशोधन अभियोग्यता म्हणजेच रिसर्च ॲप्टिट्यूड किंवा टीचिंग ॲप्टिट्यूड यावरचे जे प्रश्न असतात त्यांना देखील थोडा अधिक वेळ लागू शकतो. ट्रिकी प्रश्न असतात आणि लक्षपूर्वक वाचावं पण लागतं. कधी कधी प्रश्न 2 ते 3 वेळा वाचावा लागतो, तेव्हा नेमका अर्थ लक्षात येतो आणि योग्य उत्तर आपल्याला शोधता येते. पेपर वनच्या अभ्यासक्रमातील नेमका कोणता घटक आपला अधिकचा वेळ घेणार आहे हे ज्याचं त्याला शोधावं लागेल. आणि हे शोधण्यासाठी काय करावं लागेल, तर वेळ लावून प्रश्नपत्रिका सोडवणं. प्रिव्हियस इयरच्या किमान 5 प्रश्नपत्रिका जरी आपण आजपासून दररोज एक याप्रमाणे सोडवल्या तरी निश्चितच आपल्याला वेळेचा अंदाज येईल. परंतु पेपर वेळ लावूनच सोडवा, बरोबर एक तास लावा आणि त्यानुसार पेपर सोडवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेपर वनच्या 10 घटकांमधील नेमका कोणता घटक आपल्याला अवघड वाटतो ते बघावं लागेल. प्रश्नपत्रिकेचे A, B, C, D याप्रमाणे सेट असतात आणि यातील नेमका आपल्याला न जमणाऱ्या घटकातील प्रश्न जर सुरुवातीला आले तर कॉन्फिडन्स सुरुवातीलाच लूज होतो. यावेळी त्या घटकावरील प्रश्न राहू देऊन दुसरा घटक सोडवावा. नंतरच्या उरलेल्या वेळेत अवघड वाटणाऱ्या घटकावरील प्रश्न सोडवावेत. त्याच्यामुळे आपल्याला पेपर वेळेत सोडवण्यात मदत होईल. निगेटिव्ह मार्किंगची सिस्टीम याच्यात नाही आहे, त्यामुळे ज्यांची उत्तरं येत नसतील त्या प्रश्न देखील थोडं लॉजिक लावून सोडवता येतील. प्रश्नांचे उत्तर येत नसले तरी पर्यायावरून गेल्यास अगदीच जे निरर्थक पर्याय आहेत ते बाद करून उर्वरित पर्यायांमधील उत्तर आपल्याला शोधता येते. वेळ वाचवण्यासाठी प्रश्न संच सोडविण्याचा सराव केल्यास फायदेशीर ठरेल. MCQ संच घेऊन ते सोडवावेत. यामुळे अभ्यास होईलच, त्यासोबत वेळेचं नियोजन देखील सुलभ होईल. Practice makes man perfect हे या बाबतीत अगदी खरं आहे. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं वेळेचे नियोजन तुम्हाला साध्य करता येईल. त्याच्यामुळे आजपासून जरी आपण सरावाला सुरुवात केली आणि अधिकाधिक सराव आपण प्रश्न सोडवण्याचा, प्रश्नपत्रिका सोडवण्याचा केला तर वेळेचं नियोजन आपल्याला नक्कीच साध्य करता येईल. व्हिडिओ आवडला असेल, माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.